TCS PYQ series आपण एकदम फ्रीमध्ये सुरुवात केलेली आहे. सर्व विद्यार्थी जे कोणी, उदाहरणार्थ अंगणवाडी पर्यवेक्षिका, परिवीक्षा अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, आदिवासी विकास विभाग तसेच इतर ज्या काही परीक्षा असतात, ज्या TCS कंपनीमार्फत घेतल्या जात आहेत, त्या परीक्षांच्या परिपूर्ण तयारीसाठी आपण TCS PYQ series या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यामध्ये आपण मराठी व इंग्रजी व्याकरणाचे तसेच इतर भाषेचे जे काही प्रश्न आलेले असतील, त्याचं स्पष्टीकरण आपण बघत आहे. त्यामध्ये आज आपण घेत आहोत इंग्रजी विषयामधला पार्ट सेकंड. पार्ट वन आपण अपलोड केलेला आहे. मराठीचे दोन पार्ट आपण अपलोड केलेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत TCS PYQ सिरीजमधील इंग्रजी विषयाचे आलेले प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1 बघा, या ठिकाणी दिला आहे, "Select the incorrectly spelt word." इथं इनकरेक्टली असं विचारलेलं आहे. इनकरेक्टली म्हणजे तुम्हाला चुकीचा शब्द ओळखायचा आहे. खाली चार ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन क्रमांक 1 व्हॉलंटियर, 2 प्रॅक्टिकल, 3 मॉस्किटो आणि 4 रेस्टॉरंट. तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 1 व्हॉलंटियर या शब्दाचं स्पेलिंग अगदी बरोबर आहे. त्यानंतर प्रॅक्टिकल याचंही स्पेलिंग बरोबर आहे. मॉस्किटो याचंही स्पेलिंग बरोबर आहे. या ठिकाणी जो चौथा ऑप्शन दिलेला आहे रेस्टॉरंट, या शब्दाचं स्पेलिंग या ठिकाणी चुकीचं दिलेलं आहे. तर त्या रेस्टॉरंटच्या ठिकाणी बघा, शब्द असा पाहिजे होता, RESTAURANT. हे त्या रेस्टॉरंटचं अचूक स्पेलिंग असेल. त्यामुळं इथं इनकरेक्टली विचारले. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रेस्टॉरंटचं स्पेलिंग या ठिकाणी चुकीचं आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, Select the most appropriate meaning of the given idiom. या ठिकाणी म्हण विचारले खाली, have a head start, आणि या म्हणीचा तुम्हाला ॲप्रोप्रिएट मिनिंग म्हणजे बरोबर अर्थ कोणता आहे तो शोधायचा आहे. यानंतर बघा, ऑप्शन दिलेला आहे टू have an advantage, 2 number to think of a new idea, 3 to start a new venture आणि 4 to have normal birth. Have a head start याचा अर्थ बघा, have a head start याच्यामधून आपल्याला दिसतं की या ठिकाणी स्टार्ट एखाद्या गोष्टीची सुरुवात सांगितलेली आपल्याला दिसते किंवा हेड स्टार्ट असं म्हटलेलं आहे म्हणजे मुख्य एखादी अशी कोणती तरी गोष्ट आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आपणाला या ठिकाणी सांगता येतं, have a head start म्हणजे टू have an advantage. यानंतर बघा पुढील प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blanks. The audience dash dash as soon as the chief guest dash dash. आणि पर्याय दिलेत बघा, shouted presented, screamed reported, cheered delayed, clapped arrived. आता इथं रेफरन्स काय दिलेला आहे बघा की the audience as soon as the chief guest, म्हणजे ऑडियन्स आणि चीफ गेस्ट या दोघांमध्ये काहीतरी घटना घडलेली आहेत, काहीतरी कोरिलेशन आपल्याला या वाक्यामध्ये दिसून येतं. आणि मग आता इथं ऑडियन्स म्हणजे ऐकणारे व्यक्ती आहेत आणि चीफ गेस्ट म्हणजे कोणीतरी प्रमुख पाहुणा आहे. आता पर्यायामध्ये जर आपण विचार केला तर इथं शाउटेड दिलेलं आहे, इथं स्क्रीम्ड आहे, इथं चिअर्ड आहे आणि इथं क्लॅप्ड आहे. आता सर्वसाधारण आपणाला समजतं की ऑडियन्स चीफ गेस्ट ज्यावेळेला as soon as the chief guest, इथं चीफ गेस्ट आल्यानंतर असा कोणी व्यक्ती असतो का की तो ओरडायला सुरू करतो? शाउटेड म्हणजे चीफ गेस्ट आले तर आपण त्यांचं welcome करायला पाहिजे, म्हणजे आपण काय करतो, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करत असतो. त्यामुळे इथं शाउटेड, स्क्रीम्ड, चिअर्ड हे शब्द बसणार नाहीत. आणि इथं पुढं बघा अजून दुसरी रिकामी जागा दिली, the chief guest arrived म्हणजे आल्यानंतर आपण काय करतो, क्लॅपिंग करतो, म्हणजे टाळ्या वाजवत असतो. म्हणजे या प्रश्नाचा आपल्याला इथं संदर्भ लागतो की क्लॅप्ड आणि अराइव्ड, आणि मग वाक्य होईल आपलं the audience clapped as soon as the chief guest arrived. आता याच्याही पुढे जाऊन ज्यावेळेला तुम्हाला समजतच नाही की या प्रश्न उत्तर नेमकं काय द्यावं, प्रश्न शब्दांचे अर्थ माहिती नाही, त्यावेळेला खाली ऑप्शनकडे जर आपण बघितलं तर शाउटेड, स्क्रीम्ड आणि चिअर्ड हे सगळे समान अर्थाचे शब्द आहेत. म्हणजे यापैकी एक कुठला तर बसला असता, परंतु तीन समानार्थी शब्द इथं दिसत आहेत आणि क्लॅप्ड हा एक वेगळा शब्द दिसतो. अशा वेळेला या प्रश्न उत्तर ऑप्शनवरून जरी आपण बघितलं तरी 4 नंबर देता येतं. म्हणून या प्रश्न उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, क्लॅप्ड आणि अराइव्ड. यानंतर बघा पुढील प्रश्न, Select the option that can be used as a one word substitute for the given group of words. One word substitution याचा अर्थ होतो की शब्दसमूहाबद्दल एक शब्द, म्हणजे खाली काहीतरी एखादं असं वाक्य दिलेलं असतं आणि त्या वाक्याचा तुम्हाला काय करायचं आहे, त्या संपूर्ण वाक्याच्या ऐवजी एक कोणता शब्द त्या ठिकाणी परफेक्ट बसतो हे तुम्हाला शोधायचं आहे. तर बघा आता काय दिलेलं आहे, enter someone's land or property without permission. एखाद्याच्या लँडमध्ये, जमिनीमध्ये, भूमीमध्ये किंवा त्याच्या प्रॉपर्टीमध्ये विदाउट परमिशन आपण त्या ठिकाणी प्रवेश करणं, याला काय म्हटलं जातं, तर याला म्हटलं जातं ट्रेपास. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ट्रेपास. चला पुढील प्रश्न, Select the option that expresses the given sentence in reported speech. आता रिपोर्टेड स्पीच याचा अर्थ आहे तुम्हाला या वाक्याचं डायरेक्ट स्पीचमधून इनडायरेक्ट स्पीचमध्ये रूपांतरण करणे. वाक्य दिलं आहे, she said comma into double inverted comma I went for a walk early in the morning full stop double inverted comma complete. आता इथं डबल इन्व्हर्टेड कॉमामधलं वाक्य आहे, याचा अर्थ हे वाक्य डायरेक्ट स्पीचचं आहे. आता या डायरेक्ट स्पीचच्या वाक्याचं इनडायरेक्ट स्पीचमध्ये रूपांतर करत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात? त्यामध्ये बघा, इथं she said, इथं रिपोर्टर आहे आणि रिपोर्टिंग व्हर्ब आहे, लिस्नर या ठिकाणी प्रेझेंट नाही, त्यामुळं सेडच्या ऐवजी आपल्याला टोल्ड वापरता येत नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक 4 डिलीट होतो. बऱ्याच वेळेला ऑप्शनवरून जर आपण गेलो तर उत्तरापर्यंत लवकर पोहोचतो. लिस्नरच प्रेझेंट नाही, त्यामुळे लिस्नर सेडच्या ऐवजी किंवा सेड टूच्या ऐवजी जे टोल्ड वापरतात ते या ठिकाणी येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 डिलीट होतोय. She said, she said, she said. ठीक आहे, चला त्याच्यानंतर बघा, इथं वाक्याचा जो प्रकार आहे I went for a walk early in the morning, हे वाक्य सिम्पल सेंटेन्सचं आहे, त्यामुळं इथं कंजंक्शन म्हणून कशाचा वापर केला जातो? दॅटचा वापर केला जातो. सिम्पल सेंटेन्समध्ये इनडायरेक्ट स्पीच करत असताना कंजंक्शन म्हणून दॅटचा वापर केला जातो. आणि म्हणून मग बघा इथं that, that, that म्हणजे तिन्ही किंवा चारही ऑलरेडी हा तर ऑप्शन गेलेलाच आहे. 3 नंबरमध्ये दॅट आहे, 2 नंबरमध्ये दॅट आहे आणि 1 नंबरमध्ये सुद्धा दॅट आहे. त्यानंतर बघा, she said I went for a walk early in the morning, म्हणजे हे कोण म्हटलेलं आहे? शी म्हटलेली आहे, त्यामुळे इथं आय तर येणार नाही, म्हणजे आयला आय प्रोनाऊनमध्ये आपल्याला चेंज करायचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 ही या ठिकाणी जातो. आता त्याच्यानंतर बघा इथं शी आलेलं आहे, इथं सुद्धा शी आलेलं आहे. आता याच्यानंतर बघा की इथं I went असा टेन्स आहे, मग डायरेक्ट वाक्याचा टेन्स जर सिम्पल पास्ट टेन्स असेल तर इनडायरेक्ट करत असताना आपण त्याचा काय करतो? पास्ट परफेक्ट करत असतो. त्यामुळं या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे की पास्ट परफेक्ट टेन्सचं वाक्य कोणतं आहे, तर ते आपल्याला दिसून येतं इथं हॅड आहे आणि त्यानंतर इथं V3 आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येतं पर्याय क्रमांक 2, she had gone for a walk early in the morning. बाकीचं वाक्य सर्व पर्यायामध्ये आपल्याला सारखंच असलेलं दिसून येतं. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढील प्रश्न, Select the most appropriate antonym of the word given in bracket to fill in the blank. म्हणजे तुम्हाला शोधायचं आहे अँटोनिम. अँटोनिमचा अर्थ होतो विरुद्धार्थी शब्द. आता याच्यामध्ये बघा वाक्य दिलंय, science has dash dash declined rapidly since 19 किंवा 1900, ठीक आहे, 1900. आता सायन्स इथं इन ब्रॅकेटमध्ये तुम्हाला डिक्लाइंड शब्द दिलेला आहे. आता डिक्लाइन या शब्दाचा अर्थ होतो, डिक्लाइन म्हणजे ऱ्हास होणे. आता याच्या अपोजिट वर्ड काय होतो मग? ऱ्हास होण्याच्या विरुद्धार्थी आपण म्हणू शकतो की या ठिकाणी काय होतो, एखादी गोष्ट ऱ्हास होणे म्हणजे काय होतो, आपण त्याला खाली जाणे असं म्हणतो आणि त्याच्या विरुद्धात वर प्रगती होणे, उन्नती होणे या अर्थाचा असा कोणता शब्द आहे? ऑप्शन क्रमांक 1 एंटर्ड, 2 ट्रॅव्हल्ड, 3 प्रोग्रेसड आणि 4 फेल्ड. आता डिक्लाइन आणि फेल हे समानार्थी शब्द येतील, त्यामुळं फेल येणार नाही. ट्रॅव्हल असं काही सायन्स ट्रॅव्हल करत नसतं, लक्षात घ्या, त्यामुळे हाही ऑप्शन येणार नाही. प्रवेश करणे असंही येणार नाही, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डिक्लाइनचा विरुद्धार्थी शब्द हा प्रोग्रेस्ड असा आपल्याला सांगता येईल. यानंतर बघा पुढील प्रश्न, Select the option that expresses the given sentence in passive voice. तुम्हाला काय करायचं आहे की दिलेल्या सेंटेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस काढायचं आहे. बघा, they are planting sapling along the road side. आता इथं तुम्हाला सब्जेक्ट व्हर्ब ऑब्जेक्ट कन्स्ट्रक्शन माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. त्यामुळे इथं आता बऱ्याच वेळेला काही ट्रिक्स असतात, त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला याचा पॅसिव्ह व्हॉइस सांगता येतो. लक्षात घ्या, इथं they are planting आलेला आहे म्हणजे वाक्याचा टेन्स हा कंटिन्युअस टेन्स आहे. इथं बघा आरवरून प्रेझेंट टेन्स सांगता येतो आणि ING वरून तुम्हाला कंटिन्युअस टेन्स सांगता येतो. म्हणजे या वाक्याचा टेन्स हा कंटिन्युअस टेन्स आहे. जर ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्याचा टेन्समध्ये कंटिन्यू टेन्स असेल तर तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये सुद्धा काय करायला पाहिजे, कंटिन्युअस टेन्सच करायला पाहिजे. आणि मग पर्यायामध्ये जर आपण बघितलं तर बघा, saplings are being planted, saplings are planted, saplings were planted, saplings have been planted अशा पद्धतीची वाक्य दिलेली आहेत. आता इथं आपल्याला दिसतं की आरवरून आता हे सब्जेक्ट ऑब्जेक्ट कन्व्हर्जन एवढं बघायची सुद्धा गरज नाही, कारण इथं ऑलरेडी तुम्हाला हा सॅपलिंग जो आहे वाक्याच्या सुरुवातीला आलेलाच आहे. त्याच्यानंतर आपल्याला व्हर्ब फॉर्म बघायचा आहे आणि मग बघा इथं आर प्लांटिंगमध्ये प्रेझेंट टेन्स आहे, तर प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला पॅसिव्ह सुद्धा त्याचा प्रेझेंट फॉर्ममध्येच दिसायला पाहिजे किंवा टू बीचं रूप आपल्याला प्रेझेंट टेन्सच वापरावं लागेल. म्हणजे सब्जेक्टनंतर आपण पॅसिवायची रचना कशी करतो की टू बी प्लस काय असतो, V3 असतो. आता इथं आर बिईंग प्लांटेड आहे, आर प्लांटेड आहे, वेअर प्लांटेड आहे आणि have bin plant, म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये टू बी आलेला आहे आणि V3 पण आलेला आहे. परंतु दिलेलं जे वाक्य आहे ते आर प्लांटिंग आहे, त्यामुळं प्रेझेंट कंटिन्युअस आहे, त्यामुळं पॅसिवाइज करताना त्याचा व्हॉइस किंवा त्याचा टेन्स बदलता कामा नये म्हणून इथं वेअर आहे, प्रेझेंटचा पास्ट झाला म्हणून हे वाक्य चुकीचं आहे. इथं have bin planted, वरती आर दिलेलं आहे, परत हॅव कशासाठी येईल, म्हणजे हाही ऑप्शन गेला. त्याच्यानंतर बघा इथं आर बिंग आणि इथं आर प्लांटेड. आता इथं ING आहे, प्लांटिंगमध्ये ING प्रत्यय लागलेला आहे. मग ING जर असेल तर आपण त्याचं पॅसिवाईज करत असताना ING form कायम राहतो, यासाठी आपण वापरत असतो बीइंग. म्हणून इथं या प्रश्नाचं उत्तर सांगता येईल saplings are being planted along the road side, हे याचं पॅसिवाईजमध्ये कन्व्हर्जन झालेलं दिसून येतं. ठीक आहे, यानंतर बघूया पुढील प्रश्न. Select the option that expresses the given sentence in direct speech. काय करायचं आहे, इथं इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य दिलं आहे, तुम्हाला त्याचं डायरेक्ट स्पीचचं वाक्य कोणतं आहे ते शोधायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा वाक्य काय आहे. He requested his sister to help him arrange those books on the shelf. म्हणजे हे वाक्य इनडायरेक्ट स्पीचचं आहे, तुम्हाला काय करायचं याचं डायरेक्ट स्पीचमध्ये रूपांतरण करायचं आहे. आता इथं बघा तुम्हाला रिक्वेस्टेड इथं रिपोर्टिंग व्हर्ब दिलेला आहे, याचा अर्थ डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये रिक्वेस्ट केलेली असायला पाहिजे, तरच इनडायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये रिपोर्टिंग व्हर्ब रिक्वेस्टेड आलेलं असेल. आणि मग आता खाली जर आपण ऑप्शनकडे बघितलं तर बघा, he said to his sister, he told to his sister, he said to his sister, he said to his sister, अशा पद्धतीनं वाक्य दिलेली आहेत. आता इथं बघा रिक्वेस्टेड his sister म्हणजे लिस्नर प्रेझेंट आहे, म्हणजे आपण सेड टूच्या ऐवजी टोल्ड वापरायला पाहिजे. ठीक आहे, बरं असू द्या, तेही गोष्ट जाऊ दे. इथं रिक्वेस्टेड आहे म्हणजे खाली असं कोणतं वाक्य आहे याच्यामध्ये जे रिपोर्टिंग स्पीच दिलेली आहेत याच्यामध्ये असं कोणतं वाक्य आहे की ज्याच्यामध्ये रिक्वेस्ट दिसून येते ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये you must help me request आहे का, इथं मस्ट आहे म्हणजे करायलाच सांगितले. परत इथं प्लीज शब्द वापरलाय, याचा अर्थ ही रिक्वेस्ट होऊ शकते. 3 नंबरच्या वाक्यामध्ये प्लीज शब्द वापरलाय, याचा अर्थ ही पण रिक्वेस्ट होऊ शकते. इथं can you help me he request नाही, लक्षात घ्या कॅन वापरलेला आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 हे तर अजिबात येणार नाही. म्हणजे प्लीज शब्द आलेला असेल तर ती आपण काय म्हणू, रिक्वेस्ट सांगितलेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर बघा आपल्याला बघायचं आहे, आता इथं दोन वाक्य राहिले, आपले दोन पर्याय राहिलेले आहेत प्लीजवाले. इथं प्लीज हेल्प हिम आणि please help me. Direct speech असेल तर आपण काय करतो, हिमचं असेल तर मी असेल तर हीज, किंवा जे आपण सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन असतात ते ऑब्जेक्टिव्ह करतो आणि ऑब्जेक्टिव्ह असेल तर सब्जेक्टिव्ह करतो. या अर्थानं इथं हिम येणार नाही, लक्षात घ्या. इथं काय येईल, मी येईल. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निघून जातं, he said to his sister please help me arrange these books on the shelf. आणि मग या मीचं या ठिकाणी बघा, जे इथं मी दिलेलं आहे, या मीचं इकडं काय होणार आहे? हिम येणार आहे. काय येणार आहे? हिम. म्हणजे मीचा इथं हिम बदल हा इनडायरेक्ट स्पीच करत असताना होत असतो. म्हणजे चेंज इन प्रोनाऊनचा जो भाग आहे तो याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, He said to his sister, "Please help me arrange these books on the shelf." यानंतर बघा पुढील प्रश्न. Select the most appropriate meaning of the given idiom. बऱ्याच वेळेला TCSच्या परीक्षेमध्ये जास्त भर हा व्होकॅबलरी, सिनोनम, अँटोनम, प्रोवर्ब्स आणि इडियम्स याच्यावरती असलेला दिसून आलेला आहे. बघा, इथे इडियम दिले अ मॅन ऑफ वर्ड, शब्दाचा माणूस. याचा अर्थ काय? एखाद्याला आपण शब्द देतो म्हणजे आपण प्रॉमिस करतो. म्हणून बघा पर्याय इथं वन who cannot be trusted. आता कॅनॉट बी ट्रस्टेड, शब्दाचा माणूस म्हणजे ट्रस्ट करणारा नाही असं नाही होणार. One who talks a lot, खूप बोलतो तो नाही. इथं शब्दशः अर्थ घ्यायचा नाही, म्हणींना शब्दशः अर्थ नसतो. वन who keeps promises आणि one who speaks very little. अतिशय थोडं बोलतो तोही म्हणता येणार नाही, अतिशय जास्त बोलतो तोही म्हणता येणार नाही. म्हणून या प्रश्न उत्तर आहे वन who keeps promises. जो शब्द पाळतो म्हणजे वचन पाळत असतो त्याला आपण म्हणतो की अ मॅन ऑफ वर्ड. त्यामुळे या प्रश्न उत्तर आहे वन who keeps promises. यानंतर बघा पुढील प्रश्न. Select the option that expresses the given sentence in active voice. काय करायचं आहे तुम्हाला? दिलेलं वाक्य पॅसिव्हचं आहे, त्याला ॲक्टिव्हमध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. वाक्य दिलं आहे the dish was prepared by the head chef. आता इथं डिश आहे आणि इथं the head chef आहे, म्हणजे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट आपल्याला मिळून गेलेले आहेत. इथं वॉज प्रिपेअर्ड आहे, याचा अर्थ हे वाक्य पास्ट टेन्समधलं आहे. आता पास्ट टेन्समधला जर तुम्हाला इथं पॅसिवाईज दिलेला असेल तर तुम्हाला त्याचं ॲक्टिवाईजचं वाक्यसुद्धा पॅसिवाईजमधलंच बघायला मिळायला पाहिजे. ठीक आहे, बघूया मग इथं काय झालेलं आहे. The dish was prepared by the head chef असं वाक्य दिले. पहिला पर्याय the head chef prepares the dish, the head chef had prepared the dish, the head chef was preparing the dish आणि the head chef prepared the dish असे चार पर्याय तुम्हाला दिलेत. आता बघूया, इथं वॉज प्रिपेअर्ड आहे म्हणजे पास्ट टेन्स आहे. पहिल्या पर्यायात प्रिपेअर्स एस प्रत्यय लागला आहे, प्रेझेंट टेन्स आहे, पर्याय चूक. त्याच्यानंतर इथं वॉज आहे, टू बी दिलं आहे, इथं हॅड केलेलं आहे म्हणजे पर्याय क्रमांक 2 ही चूक. त्याच्यानंतर इथं बघा वॉज प्रिपेअरिंग ING दिलं आहे, इकडं पॅसिवाच्या वाक्यामध्ये ING आहे का? नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक 3 सुद्धा चूक. इथं prepared, the chef prepared, subject नंतर लगेच इथं V2 आलेला आहे, म्हणजे हे वाक्य सिम्पल पास्ट टेन्सचं आहे. आणि मग सिम्पल पास्ट टेन्सचं पॅसिवाईज करत असताना आपण काय करतो? To be plus V3. काय करतो आपण? To be plus V3 घेतो. पास्ट टेन्समधला टू बी आहे माझा, पास्ट टेन्समधला टू बी वॉज आहे. त्यानंतर प्रिपेअर्डचा V3 prepared आहे. त्यामुळं या वाक्याचं पॅसिवाईज, the head chef prepared या वाक्याचं passive voice the dish was prepared by the chef अशा पद्धतीनं होईल. आणि म्हणून या वाक्याचं active voice the head chef prepared the dish अशा पद्धतीनं होईल. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, the head chef prepared the dish अशा पद्धतीनं होईल. तर अशाच प्रकारचे तुम्हाला सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण अगदी फ्री स्वरूपामध्ये मिळत आहे. तर आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवण्याचं काम करा आणि अशाच फ्री व्हिडिओचा लाभ घ्या. धन्यवाद.